सेल्फ टॉक भाग दोन, दहा नंबर. दया, क्षमा, शांती तेथे भगवंताची वस्ती. चलो माफ कर दिया, छोड दो यार. अकरा. परमार्थात तक्रार बंद, उपाय करावा. बारा. आता पुरे. चार बाबतीत कामवासना, पैसा, लौकिक, खाणे पिणे. तेरा. आहे त्या परिस्थितीत समाधान मानावेच लागेल. चौदा. तुझ्या नामाची या बळे अवघियांचे काळे केले तोंड. अशा उद्विग्न खिन्न प्रसंगात नामात लक्ष लागत नाही, परंतु बळे बळे हट्टाने नामाला बसावे. हळूहळू मन स्वस्थ शांत होते. पंधरा. आता उरलो उपकारापुरता. घेण्यापेक्षा देण्यामध्ये फार समाधान आहे. तुम्हाला आपल्या हितासाठी दुसऱ्यांच्या उपयोगी पडणं आवश्यक आहे. सोळा. मनात वाचिरे पूर्वसंचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. माझे प्रारब्ध, माझी पूर्वकर्मे, माझी ब्लूप्रिंट ठरलेली तसेच होणार. कौतुक तूप आहे संचिताचे. सतरा. World is mathematically perfect. जगात चूक नाहीच, जे घडते ते बरोबरच आहे. अठरा. जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत. प्रत्येकाला आपण हवे हवेसे वाटले पाहिजे. एकोणीस. मला कोणी शत्रू नाहीत. परमपूज्य वामनराव पैंची विश्व प्रार्थना करावी. सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. वीस. शांत राहून क्षमा करण्याने, सहन करण्याने आपली आत्मशक्ती वाढते. सहन तितके जीवन. एकवीस. त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी. बावीस. माझा त्या गोष्टींशी काहीही संबंध नाही असा निर्विकार अलिप्त भाव ठेवावा. त्रयस्थपणा, तटस्थपणा, साक्षीत्वाचा अभ्यास करावा. तेवीस नंबर. सर्व दुःखाचे कारण मी माझेपण व हवे नकोपण आहे ते काढावे. चोवीस. असेल माझे भाग्य तर येतील संकटे, निसर्गदत्त महाराज. पंचवीस. साधकासाठी प्रत्येक घटना व प्रसंग भगवंताकडे नेणारा असतो. माळीये जे उते नेले ते उते निवांतची गेले. सव्वीस. Live and love today as if it is your last day in the world. सत्तावीस. कर्मयोगे सकळ मिळाली, एके ठाई जन्मासी आली, ती त्वा कैसी आपुली मानिली रे पढत मूर्खा. अठ्ठावीस. प्रत्येक गोष्टीतून आनंद घेणे ही निर्गुण उपासना आहे. एकोणतीस. तुम्हाला शांती पाहिजे असेल तर दुसऱ्याचे दोष काढणे बंद करा. शारदा मातांचे अखेरचे शब्द. तीस. जगी सर्व सुखी असा कोण आहे? एकतीस. परिस्थिती बरोबर आहे, तिला तोंड देण्याची माझी पद्धत चुकते. I want peace, remove I अहंकार, रिमूव्ह वॉन्ट वासना, you will get the peace. तेहतीस. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. चौतीस. अतिथी देवो भव. पस्तीस. आज मला सगळ्यात जास्त उपयोगी पडणारी गोष्ट म्हणजे श्री महाराजांचा लळा लागला. त्या तीर्था पाहू चल मना गोंदावले जाऊ हे भजन म्हणत म्हणत गोंदवल्याची मानसयात्रा करावी. असा हा self talk C B Kulkarni यांनी सांगितलेला आहे.